नमस्कार मंडळी, Swami Sangita vlogमध्ये मी संगीता तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्लॉग क म्हणजे आजच्या दिवसाची सुरुवातच अशी झाली की मी सकाळी म्हणजे अभ्यासासंदर्भात म्हणजे मॅथ संदर्भात दोन ग उदाहरण म्हणजे दोन व्हिडिओ बनवली मी, कारण माझं पण दुसरं चॅनल आहे बुलसाय अकॅडमी, त्यामध्ये मी स्पर्धा परीक्षा संबंधित आणि प्रेरणादायी म्हणजेच मोटिवेशन व्हिडिओ मी टाकत असते. त्यामध्ये आज मी दोन मॅथचे म्हणजे व्हिडिओ तयार केली आणि त्या चॅनलला अपलोड केली. तुम्ही त्या पण त्या चॅनलला भेट द्या आणि बघा काय म्हणजे अभ्यासासंदर्भात तुम्ही जर असणार तर. आणि प्रेरणादायी व्हिडिओमध्ये मी काय विजयाचे सुविचार वगैरे टाकत असते, त्यामध्ये बघा असं एक एक मी सुविचार वाचून दाखवते तुम्हाला. जसं आयुष्य हे क्षणभंगूर आहे, कधी काय होईल हे सांगता येत नाही, म्हणून स्वतःच्या आणि इतरांच्या भूतकाळावर बोलत बसून वेळ घालवण्यापेक्षा वर्तमानात जे ध्येय, ज्या गोष्टी आपण करायच्या आहेत त्यावर लक्ष केंद्रित करावे आणि ते कार्य पूर्ण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करावे. म्हणजे वर्तमान काळ आनंददायी असेल आणि भविष्यकाळसुद्धा सुखकर होईल असे होईल. असं मी मोटिवेशनल व्हिडिओ टाकत असे. कसं वाटलं? मग त्यानंतर काय आम्ही स्वामीसोबत थोडा वेळ म्हणजे खेळलो, त्याच्या म्हणजे म मस्ती गप्पा ऐकत बसलो.
काय अनुलोम विलोम करतोस की काय? अनुलोम विलोम करतोस हो? <laughs> असं आता नाचतोस? छान नाचतो स्वामी. हो छान नाचतो स्वामी, छान नाचतो का फटफटी? <laughs> काय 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 गाडी चालवत आहे? झुकझुक गाडी चालवते, झुकझुक गाडी. स्वामी स्वामी याच्या गोल गोल फेऱ्या नाही मारायचं.
आज स्वामीसाठी नाश्ता म्हणून मी दलिया तयार केला. त्यासाठी जाडा रवा असतो, तो जाडा रवा घेतला, त्यामध्ये टोमॅटो आणि एक गाजर किसून त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकलं आणि कुकरला दोन सीटा होऊन होण्यासाठी मी शिजवायला ठेव. आता दोन दोन सीटा होण्यासाठी मी कुकरला ठेवलेली आहे आणि मग दोन सीटा झाल्याच्या नंतर थोडा वेळ तसंच राहू दिलं आणि मग नंतर ते काढल्यावर काय थोडं थंड होऊ दिलं आणि थंड होऊन झालं दादाला खायला दिलं.
वाजव, छान वाजव स्वामी. चला वाजवा, पियानो वाजव. दोन्ही हाताने वाजव, दोन्ही हाताने, दोन्ही हात, दोन्ही हातात घे.
स्वामी छान छान, वा छान छान छान. स्वामी दादा पियानो कशी वाजवतो? छान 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 वाजवतोस ना. स्वामीचा नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर मग स्वामी मस्त खूप खेळला, त्याच्यासोबत आम्ही पण खेळलो, मस्त पियानो वगैरे वाज वाज वाजवत बसला, खूप मस्त मज्जा आली. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही या चॅनलला नवीन आलं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.